नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, अलीकडच्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरात आपल्याला फ्रीज पाहायला मिळतो. त्यामुळे मडक्यातील थंड पाणी पिण्याची जी संकल्पना आहे ती जवळपास नष्ट झाली आहे. परंतु आज आपण सोलापूर जिल्ह्यातील होटगी येथे जाणार आहोत. या ठिकाणी व्यावसायिक उमेश कुंभार यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या या व्यवसायाबद्दल. या ठिकाणी उमेश आपल्याला वेगवेगळ्या आकाराचे मडके जे आहेत ते करताना दिसून येत आहेत. यामध्ये मोठ्या आकाराचे मडके, छोट्या आकाराचे मडके तसेच विविध प्रकारचे संक्रांतीपासून अगदी दिव्यांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वस्तू आहेत ते त्यांच्या कार्यशाळेमध्ये तयार केल्या जातात. तर होटगी येथील उमेश कुंभार यांच्याशी आज आपण खास बातचीत केली आहे. त्यांच्याकडून जाणून घेतले त्यांच्या या व्यवसायाबद्दल. अलीकडच्या काळात समूळ नष्ट झालेल्या या व्यवसायाबद्दल पाहूयात उमेश काय सांगतायत.
10 वर्षापासून या व्यवसायामध्ये आहे. गेल्या 10 वर्षापासून बघतो एवढं काय मागणी नाही डेऱ्याला, पण 2 वर्षापासून खूप मागणी आहे. तरी करून जास्त करून लोकांना ते सांगत आहे की डेऱ्यातलं पाणी द्या, जास्त करून फ्रीजमधलं पाणी पिऊ नका.
काय प्रक्रिया कशी असते डेरा बनवायची?
प्रक्रिया खूप कठीण आहे सर याची डेऱ्या बनवायची. माती आणून शेतातनं त्याला बारीक करायचं, मग चाळायचं, चाळून रॅट धुवून मशीनमध्ये कालवायचं, कालवलं की मग आकार द्यायला चालू होतो सर.
त्या आकार कसा दिला जातो, कशावर?
आता पहिला फिरून देतो तो आकार, आता मशीन आले म्हणून काय तेवढं अवघड वाटत नाही. मशीन आल्यापासून थोडं आम्हाला पण जरा सोपं होतं आहे. मशीन आकार दिलं की एक 2-3 तास वाळल्यानंतर मग त्याला घडवायला चालू करायचं.
पण आता बाजारात फ्रीज आले तर ह्याचा काय परिणाम झाला आहे व्यवसायात?
माठाचा परिणाम कसा आहे सर की पाणी प्यायलं ना माठमधलं तर आपल्या नरड्या त्रास करत नाही, सर्दी होत नाही, शरीर पण व्यवस्थित राहते. फ्रीजमधलं पाणी प्यायलं तर तुम्हाला शरीरमध्ये त्रास करतो, नरडं पकडतोय, आजारी खूप आजार पडते त्या पाण्यानं.
आता हे माठ बनवला तर त्याला वाळाय किती ते वेळ ठेवतो
त्याला वाळायला एक 2 तास लागते.
आणि त्यानंतर त्याच्यावर काय काम करतात?
त्याला ना वाळल्यानंतर ना त्याला चांगल्या जागेत, सेफ जागेत नेऊन ठेवायचं घरात, नंतर ना 2 दिवसानंतर बाहेर काढायचं भट्टीसाठी.
ते त्याला आकार पण देताय तुम्ही मारून काय?
हो, ते घडवायची प्रक्रिया झाली. ते घडवल्याशिवाय तयार होत नाही ते.
हा, ते त्याला किती वेळ जातो?
त्याला अर्धा तास जातो एक डेराला बनवायला. तसं
मग बडवल्यानंतर त्याला किती वेळ वर ठेवताय किंवा भट्टीत कधी घालताय?
घडवल्यानंतर 2 तास बाहेर ठेवला ना मग घरात नेऊन ठेवायचं, 2 दिवसानंतरच बाहेर काढायचं, मग पॉलिश लावून भट्टीला टाकायचं.
आणि मग भट्टीतून कधी काढताय ते?
भट्टीतनं 1 दिवसानंतर काढायचं. तयार पूर्ण प्रोसेस असं तयार होतो पूर्ण प्रोसेस.
काय म्हणतात आता हे जे ह्याच्यात कोण कोण काम करते?
कुटुंबामधले सगळे, आपल्या कुटुंबामध्ये किती जण आहे ते सगळे, हां, महिला, आई, बहीण, भाऊ, वडील सगळेजण काम करतात.
सगळे महिला? किती कुटुंब आहेत?
इथं 10-15 कुटुंब आहेत, ते सगळेजण हेच व्यवसाय करतात.
पण आता हे मर्यादित कालावधीसाठी हे काम चालत असेल, किती दिवस चालतं हे माठ बनवायचं?
तसं तर अजून काय सांगता येत नाही पुढं.
नाही, कंटिन्यू उन्हाळ्यात त्याला जास्त मागणी आहे.
हा, उन्हाळ्यात असं मागणी आहे, पण पावसाळ्यात नाही चालू शकत हे काम.
हां, मग इतर वेळी काय काम करत
फक्त इतर वेळेस तर छोटे मोठे काम हेच करायचं, पण छोटे मोठे ते आकार राहते ते कुळली ते ते करायचं.
असं? संक्रांत असते, दिवाळी.
संक्रांत, दिवाळी पण त्या आपलं असं दसऱ्याला घाट लागते ते करायचं इतर वेळेस.
आता किती रुपयाला विकले जाते ते?
तर ते 40 लिटरचं जे डेरा आहे ना तो 100 रुपयाला जातो आणि 30 लिटरचं जे आहे ते 80 रुपयाला, हे जे आहे ते 70 रुपयाला जातो.
कुठं कुठं विकले जाते पण?
हे सर बघा, आपलं शेवटचं इंदोरपर्यंत गेलेलं आहे. इंदोर इकडं कर्नाटकला भरपूर लांब हुबळीपर्यंत गेलेला आहे.
असं गाडीत घेऊन जाते?
हो.
काय किती लाखात उलाढाल होत असेल याची?
लाखात उलाढाल होते, पण काय प्रॉफिट तेवढं होत नाही.
तरी किती लाखात जात असेल उलाढाल?
सगळं नाही, तेवढं होत नाही. तेवढं म्हटलं तर पण लय झालं 1-2 लाखापर्यंत. सगळं मटेरियल बिटेरियल लय महाग झालं आहे, माती तर लईच.
काय आव्हान कराल लोकांना?
लोकांना एवढाच आवाहन करायचं की जास्त करून फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, माठमधलं पाणी प्या. कसं आपलं शरीर पण चांगलं राहतं, बाकीचं काय नाही.